नमस्कार, जय हिंद सर्व मित्रांनो. M P S C group C गट क चा तुमचा निकाल मित्रांनो पाकिट बंद रेडी आहे. ठीक आहे, चला कधी लागणार आहे सविस्तर त्या ठिकाणी तुम्हाला कळत असेल. त्यामुळेच दिल थांब के बैठी आहे, काळजी करू नका. रिझल्ट आजच होता, उद्या असेल. सविस्तर आपण घेऊया. पाहण्या अगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो अजिबात विसरू नका. ठीक आहे, चला त्यानंतर तुमची एम पी एस सीची जाहिरात सुद्धा असणार आहे. कधी असणार आहे ते पण सांगतोय. त्यामुळे इकडं कोणाचं कट ऑफमध्ये काम झालं नसेल, ठीक आहे, काही गम काही खुशी अशा प्रकारे होणार आहे. त्याचबरोबर एम पी एस सीची त्या ठिकाणी गट ब आणि गट क ची त्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. कधी होणार आहे ते सविस्तर आपण घेऊया. ठीक आहे, चला ओके. महान्यू अपडेट टेलिग्रामच्या ग्रुपवर तुम्हाला त्या ठिकाणी दुपारीच आपण सेंड केलेला आहे. रिझल्टच्या संदर्भात आता तुमचा रिझल्ट गट क चा कधी असणार आहे तर मित्रांनो आज थोडंसं त्या ठिकाणी लेट कशामुळे झालं माहिती नाही, परंतु शक्यता त्या ठिकाणी तुमच्या सर्वांची कट ऑफची शक्यता जी होती ती संपली असती, कारण आजच रिझल्ट होता. ठीक आहे, रिझल्ट तुमचा कधी लागणार आहे तुम्हाला महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामच्या ग्रुपवर मी सांगितलंय. जय हिंद सर्वांना, जय हिंद मित्रांनो, जय हिंद. ओके, चला welcome welcome Shivaji, welcome सर्वांचं. ठीक आहे, चला हँडिकॅपचा कट ऑफ सांगतोय. सर्वांचं कट ऑफ जे अगोदर सांगितलं तेच कट ऑफ आहे, त्यामध्ये कुठला बदल नसणार आहे. रिझल्ट तुमचा उद्या असणार आहे मित्रांनो. हा, उद्याच्याला तुमचा एम पी एस सी गट क आतापर्यंत एक वर्ष होऊन लुटलेला आहे. मेन्स होऊन त्या ठिकाणी मित्रांनो एक चार पाच महिने होऊन गेले, पाच महिने प्लस झाले. ठीक आहे, आणि पूर्व परीक्षा होऊन एक वर्ष होऊन कालावधी त्या ठिकाणी झालेला आहे. रिझल्ट इतका लांबला होता, तर त्या ठिकाणी हा तुमचा रिझल्ट असणार आहे M P S C group C. ठीक आहे, चला टायपिंग स्किल टेस्ट नंतर वेगवेगळे कट ऑफ वेगवेगळे असणार आहे. आता तुमचा एकच कट ऑफ फायनल असणार आहे, सर्वांसाठी एकच कट ऑफ असणार त्या ठिकाणी. आता ग्रुप सीचा एक आज सहा सात पर्यंत लागणं असणं अपेक्षित होतं, परंतु लागला नाहीये. उद्या तुमचा नक्की त्या ठिकाणी शुअर आहे का उद्या? तर उद्या मित्रांनो तुमचा रिझल्ट टक्केवारीमध्ये म्हटलं तर तुमचे एवढे टक्के उद्याचा निकाल असणार आहे. उद्या तुमचा एवढं टक्के निकाल असणार आहे. नक्की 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 हंड्रेड पर्सेंट शुअर तुमचा उद्या निकाल लागणार आहे. आता उद्याचं त्या ठिकाणी परवा होणं अपेक्षित नाहीच. अपेक्षित तुमचं आजच त्या ठिकाणी सात आठ वाजेपर्यंत निकाल लागणं अपेक्षित होतं. वेट केला परंतु लागला नाही. हा, योगेश कांबळे उद्या नक्की असणार आहे. हाय सर्वांना हाय, काळजी करू नका. ई डब्ल्यू एस सत्त्याण्णव क्वेश्चन आहेत. फेथफुलवाले तुम्ही एकदम फेथफुल राहा, काळजी करू नका, अजिबात काळजी करू नका. ठीक आहे, नाईन्टी सेवन त्या ठिकाणी खूप झालेला आहे.
कट ऑफमध्ये जो आपण अगोदर सांगितलं त्यामध्ये कुठला बदल नसणार आहे. माने एन टी सी जनरलचा कट ऑफ जो अगोदर सांगितला सेम तोच आहे. ओप एवढं तुम्हाला इथे गॅरंटी देतोय बघा, या ठिकाणी ही गॅरंटी देतोय. ओपनचा जो कट ऑफ असणार आहे ओपनवाल्यांचा, या ओपनच्या कट ऑफपेक्षा इतर कास्टचा जो कट ऑफ आहे दहा मार्काने त्या ठिकाणी कमी असणार आहे. एक दहा मार्क कट ऑफमध्ये फरक जो आहे हा दहा मार्क प्लसमध्ये फरक असणार आहे. दहा मार्क प्लसमध्ये ओपनचा जे कट ऑफ लागणार आहे त्या कट ऑफपेक्षा तुमच्या इतर जे कट ऑफ आहे त्यामध्ये दहा मार्काचा फरक कुठलं ओबीसीमध्ये असणार आहे, एन टीमध्ये असणार आहे, ई डब्ल्यू एसमध्ये असणार आहे, एस टीमध्ये खूप तफावत असणार आहे. एस सीमध्ये पण खूप थोडे मोठ्या प्रमाणात तफावत त्या ठिकाणी कट ऑफची असणार. एकशे पन्नास ई डब्ल्यू एस भूकंपग्रस्त फिमेल आहे, कल्पना होईल का काळजी करू नका. एकशे पन्नास म्हणजे पंच्याहत्तर क्वेश्चन त्या ठिकाणी नक्की असेल. भूकंपग्रस्त कमी लागणार आहे, भूकंपग्रस्त खूप कमी कट ऑफ असणार आहे. तुम्ही अंदाज सुद्धा लावला नाही एवढा कमी भूकंपग्रस्तचा कट ऑफ लागणार आहे. हा project affected Archana Shinde ninety two project अफेक्टेडला तेवढे आहे तर नक्की तुमचं नाईन्टी टूला खूप झाले मार्क. नाईन्टी टू त्या ठिकाणी प्रोजेक्ट अफेक्टला खूप मार्क झाले. ठीक आहे. एक्स आर्मीवाले तुमचे त्या ठिकाणी एक पन्नास टक्के म्हणजे पन्नास मार्क प्रश्न जरी असतील तुमचे, म्हणजे शंभर मार्क जरी असतील तुम्हाला तरी तुमचं एक्स आर्मीवाल्यांचं काम होऊन जाईल त्या ठिकाणी. एन टी डी चला सगळ्यांचं घेतोय, काळजी करू नका. तुमचे फक्त कमेंट घेतोय, उद्या तुमचा रिझल्ट त्या ठिकाणी फायनल तुम्हाला पाहायला प्रत्यक्ष मिळेल. आतापर्यंतचे जे तुम्ही त्या ठिकाणी एवढा वेळ त्या ठिकाणी वेट केलेला आहे तर त्याची तुमची संपूर्ण जी काय वेटची सीमा आहे ती संपलेली, आजच संपली असती. नाईन्टी संदीप नाईन्टी नाईन क्वेश्चनला होईल ओबीसीमध्ये, आरामशीर होईल, काळजी करू नको. हो हो नाईन्टी नाईनला होईल. आता खूप मुलं आहेत नेमकं एक तर तुम्ही मंत्रालय लिपिकचा एम पी सी क्लार्कचा रिझल्ट लावणार, दुसरी गोष्ट तुम्ही जाहिरात कुठलीच त्या ठिकाणी टाकणार, म्हणजे किमान जाहिरात जरी तुम्ही त्यांनी आहे टाकली असती जाहिरात तर किमान मुलं त्या जाहिरातीच तरी नादी लागली असती. सध्या न ढाय न धड टायपिंग करता येणार, धड रिडिंगमध्ये त्या ठिकाणी मन लागणार, दुधा मनस्थिती त्या ठिकाणी झालेली, तर ती तुमची संपूर्ण जे काही प्रश्न आहेत ते संपूर्ण क्लिअर होतील उद्याच्याला मित्रांनो, काळजी करू नका. शहात्तर क्वेश्चन एस टी फिमेल होऊन जाईल, एस टी फिमेल तुमचं कमी लागेल, खूप कमी एस टी फिमेलवाल्यांचं. शहात्तर प्रश्न आरामशीर आहे, टायपिंग करा. सर पदवीधर अंशकालीन ओबीसी एकशे वीसला होईल, साठ प्रश्न आरामशीर होईल. अंशकालीन वाल्याचं तुमचं त्या ठिकाणी चाळीस प्रश्न सुद्धा होईल. तुकाराम चला अंशकालीन चाळीस प्रश्नाला काम होणार आहे, काळजी करू नका. आता इथं फक्त तोटा कोणाला होणार आहे बघा, इथं तोटा आणि नुकसान कुणाला होणार नुकसान? तर ज्या मुलांनी टायपिंग, हे जे दिसतंय तुम्हाला बोर्ड इथं मुद्दाम दिला, ही टायपिंग सोडून दिलेली आहे. ज्यांनी टायपिंग सोडून दिलेली आहे, टायपिंग केली नाही, त्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे, तोटा होणार आहे. आणि टायपिंगला तुम्हाला खूप कमी कालावधी, अगोदरसुद्धा आपण जे लेक्चर घेतले त्या लेक्चरमध्ये तुम्हाला फर्स्ट केलेलं आहे की तुम्हाला टायपिंगसाठी खूप कमी कालावधी असणार आहे. दिव्यांग चाळीस क्वेश्चनला एक चाळीस क्वेश्चनला बघा थोडंसं शक्यता कमी आहे, पण एक होप ठेवा उद्या दिवस फायनल होऊन जाईल. उद्याच्या नाईन्टी फाय क्वेश्चनला होईल रे, स्टार युनिटीवाले नाईन्टी फाय क्वेश्चनला होऊन जाईल ना स्टारवाले. चला योगेश एस सी अर्थक्विक आहे, ब्याऐंशी मार्क होईल ना, ब्याऐंशी मार्काला होईल, हो काळजी करू नको. भूकंपग्रस्तमध्ये होईल, प्रकल्पाला नसतं झालं त्या ठिकाणी. एस सी भूकंपग्रस्त ब्याऐंशी मार्क म्हणजे तुमचे एक्केचाळीस प्रश्नाला सुद्धा होईल. भूकंपग्रस्तवाले म्हणतो मी, प्रकल्पग्रस्तवाले नाही म्हणता. दोन हजार चोवीसची पूर्वपरीक्षा अभ्यास नियोजन साठ प्लस मार्क कसे घ्यायचे याबद्दल एक व्हिडिओ नक्की नक्की. शिवाय काळजी करू नका, आप जे अधिकारी झाले त्यांच्याकडून आपण घेणार आहोत. तुमचं एक कंबाईनचे ॲडसुद्धा लवकर येणार आहे. जसं या ठिकाणी ज्या मुलं कटऑफमध्ये बसणार नाहीत त्यांच्यासाठी लगेच कंबाईन तुमची त्या ठिकाणी नवीन जाहिरात येणार आहे. काळजी करू नका, जाहिरातसुद्धा लवकर येणार आहे. एस टी त्रेसष्ट क्वेश्चनला होईल रे, त्रेसष्ट क्वेश्चन नरेश, त्रेसष्ट क्वेश्चनला तुमचं काम त्या ठिकाणी होईल. प्रकल्पग्रस्त किती असेल, एक साधारणतः एक पासष्ट प्रश्नापेक्षा साठ पासष्टच्या प्रश्नादरम्यान तुमचं प्रकल्पवाल्यांचं लागेल. हां सचिन सोनार उद्या नक्की लागणार आहे कट ऑफ, काळजी करू नका, उद्या नक्की असणार आहे. हां तर जे टक्केवारी आपण सुद्धा सांगितलं तुम्हाला की किती तारखेपर्यंत तुमचं लागणार आहे मित्रांनो, ठीक आहे. तर तुमचं उद्याच्याला नक्की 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 त्या ठिकाणी कट ऑफ असणार आहे. चला एस बी सी एकशे बासष्ट स्कोर आहे, प्लीज सांगा. चला एक्स आर्मीला होऊन जाईल, तुम्ही एक्स आर्मीवाले होऊन जाईल एकशे बासष्टमध्ये. चला एक्स मॅन एकशे तीन मार्क आहेत, होईल का? एक तुम्हाला सांगेल शंभर प्रश्न असेल, शंभर मार्क तुम्हाला असतील तरी त्या ठिकाणी होईल. एक्स मॅन्सवालेचं तुम्हाला शंभर मार्क तरी तुमचं होईल. संदीप उगले एक सेवन्टी सेवन क्वेश्चन आहेत, एन टी टी होईल का? तर होईल, एन टी टीवाले होईल. हँडिकॅप आहे एकशे सव्वीसला होईल का? बघा हँडिकॅपचं तुमचं ए बी सीमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी, ठीक आहे. चला welcome welcome Shivaji welcome. O B C general ninety three question होईल. मस्तीवाले मस्तीत राहा, होऊन जाईल तुमचं, काळजी करू नका. प्रकल्पग्रस्त एकशे एकोणनव्वद आहे, होईल का? तर योगेश नक्की होईल त्या ठिकाणी. प्रकल्पग्रस्त प्रोजेक्ट अफेक्टेड असेल त्या ठिकाणी, भूकंपग्रस्त असेल, भूकंपग्रस्त कमी लागेल प्रोजेक्टपेक्षा. स्पोर्टवालेच खूप कमी आहे रे, पन्नास, हां पन्नास पन्नासपेक्षा हां पन्नास एक प्रश्न शंभर एक मार्कापर्यंत तुमचं स्पोर्टवाल्याचं यावेळेस लागेल.
एकशे तीन क्वेश्चन आहे, ई डब्ल्यू एस मेल होईल ना सोपान, सोपान निकम एकशे तीनला आरामशीर होऊन जाईल, काळजी करू नकोस ओपनमध्ये. हा, इथं तफावत खूप मोठी असणार आहे. टोटा टायपिंगवाल्याला होणार आहे, वेळ कमी टायपिंगला तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं, टायपिंगची प्रोसेस त्यांची कंप्लीट झालेली आहे, होत आहे, त्यांचं नियोजन टायपिंगचं सुरू आहे. रिझल्ट कधी पण लागू शकतो. एक तुम्हाला सांगितलं होतं, एक तीस तारखेच्या आत तुमचा कधी बी रिझल्ट फायनल असणार आहे. चला, विजय प्रोजेक्ट सत्तर क्वेश्चन आहेत, ठीक आहे, तर होईल प्रोजेक्टमध्ये होईल सोळंके. चला गोपाल सोळंके तुमचं त्या ठिकाणी होईल. एकशे पासष्ट हँडिकॅप प्रियंका शक्यता आहे, हँडिकॅपमध्ये आहे. अंशकालीनचं कमी असेल बघा, अंशकालीन तुम्ही त्या ठिकाणी चाळीस प्रश्न जरी असतील तर तुमचं सिलेक्शन आहे. अंशकालीनवाले बघा एक चाळीस क्वेश्चन, चाळीस क्वेश्चन जरी बरोबर असतील तर तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी आहे. O B C general ninety three question आहेत, होईल त्या ठिकाणी. चला भगवान शाह ओबीसी कितीपर्यंत लागेल त्या ठिकाणी, एक कमी लागेल, ओपनपेक्षा एक दहा मार्क कमी धरून चला, एकशे पन्नास मार्क ओबीसी होऊन जाईल विजय. ओपनपेक्षा दहा मार्क कमी त्या ठिकाणी करून जा, नक्की त्या ठिकाणी असेल, काळजी करू नका. Welcome सर्वांचं. एटी सेवन क्वेश्चन आहे, फिमेलला होईल सय्यदवाले, आरामशीर होईल. एटी सेवनला तुमचं फिमेलमध्ये आरामशीर सिलेक्शन होईल, काळजी करू नका. तुम्ही जर त्या ठिकाणी इतर आरक्षणामध्ये असाल समांतर, टायपिंग नसेल हरकत नाही, तर टायपिंग असेल तर पूर्णपणे फोकस टायपिंग करा. आता रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला लगेच कळेल, लगेच दोन ते तीन दिवसामध्ये तुमची टायपिंग जाहीर होऊ शकते, लक्षात असू द्या. किती तारीख तुम्हाला जास्त दिवस त्या ठिकाणी टायपिंगला भेटणार नाही, अजिबात भेटणार नाही, कळेल तुम्हाला आता. ठीक आहे, चला नाईन्टी नाईन्टी फोर क्वेश्चन आहेत पाटील, होईल ना नाईन्टी, ओबीसीमध्ये नाईन्टी फोर क्वेश्चन खूप झाले. चला ओके, हाय सर्वांना हाय. चला रोहित शर्मा फॅन क्लबवाले हाय. चलो ओके, ए एटी क्वेश्चन आहेत, ई डब्ल्यू एस आहे, पूनम सोळंके होईल तुमचं, काळजी करू नका, टायपिंग करा. चला सुशील एस सी फिमेल आहे, सेवन्टी थ्री क्वेश्चन आहेत, होईल. Patil ninety eighty nine question आहेत, ओपन फिमेलला होईल, ओपन फिमेल होईल नाईन्टी नाईन एटी नाईनला, हो एटी नाईन त्या ठिकाणी होईल. जास्त तुमचं कट ऑफ त्या ठिकाणी जाणार नाही. रिझल्ट तुमचा उद्या असेल सोळा सोळा मे दोन हजार चोवीस. यातून अनेक जण सोडणार आहेत, अनेक जण त्या ठिकाणी इन होणार आहे. जे इन झाले ते मित्रांनो शुअर शंभर टक्के त्यांचं काम झालं म्हणून समजायचं. कारण की या भरतीमध्ये जर तुम्ही पाहिलं ह्या सात हजार जागा नाहीत मित्रांनो. बघा ज्या तुम्हाला सात हजार जागा वाटतात ना, या सात हजार जागेमध्ये ज्या मुलांना चांगले मार्क आहेत, बघा मी इथं मुद्दाम त्या ठिकाणी उल्लेख केला, चांगले मार्क, काय उल्लेख केलाय, चांगले मार्क आहेत.
हे मुलं कट ऑफमध्ये बसणार आहेत, परंतु हेच चांगल्या मार्कवाले मुलं इतर शिक्षक भरतीत सिलेक्शन झालंय, तलाठी भरतीत सिलेक्शन झालेलं आहे, इतर सरळ सेवा आहेत ज्या सरळ सेवेमध्ये या पोरांचं सिलेक्शन झालेलं आहे. फक्त इथं तुम्ही कट ऑफमध्ये तुमचं नाव येणं अपेक्षित आहे. कट ऑफमध्ये आल्यानंतर प्राधिकरणानुसार वेगवेगळे कट ऑफ पुन्हा लागणार आहे तुमच्या स्किल टेस्ट झाल्यानंतर. परंतु जे कट ऑफमध्ये मुलं बसले मित्रांनो, तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी नक्की आहे. जरी त्या ठिकाणी तुम्हाला बावीस हजार वाटतंय तर या बावीस हजारामध्ये किमान किमान बघा, कमीत कमी म्हणतो तुम्हाला मी, किमान म्हणजे कमीत कमी एक साडेचार हजार मुलं आहेत जे शिक्षक भरतीमध्ये ज्यांचं काम झालंय. साडेचार हजार मुलं आहेत ज्यांचं शिक्षक भरतीमध्ये काम झालंय आणि मंत्रालय एम पी सी क्लार्कला ज्या पोरांना, ज्या मुलांना खूप चांगले मार्क आहे, जे शिक्षक भरती त्यांचं काम झालंय. म्हणजे ऑलरेडी हे साडेचार पाच हजार मुलं तुमच्या स्पर्धेतून गेलेत. पण कोणाच्या स्पर्धेतून गेले मित्रांनो? कट ऑफच्या स्पर्धेतून नाही गेले. यांच्यामुळे तर कट ऑफ वाढलंय, ते एक वेगळा भाग आहे. परंतु जे कट ऑफमध्ये मुलं बसणार आहेत, ज्यांचं कट ऑफमध्ये फायनल सिलेक्शन झालंय, कट ऑफमध्ये बसले, त्या मुलांचा फायदा होणार आहे. बघा, म्हणजे बावीस हजार पोरं जे घेणार एकवीस बावीस हजार, तर त्यातून ऑलरेडी तुमचे साडेचार पाच हजार मुलं जाणार बाहेर, म्हणजे तुमची स्पर्धा पुन्हा कमी त्या ठिकाणी झालेली. दुसरी गोष्ट, आता रिझल्ट लागल्यानंतर ज्या मुलांची टायपिंग बघा, टायपिंग ज्या मुलांची झाली नाही व्यवस्थित, प्रॅक्टिस झाली नाहीये प्रॅक्टिस, तर हे मुलं सुद्धा तुमच्या स्पर्धेतून बाहेर गेलेत. कारण कालावधी जो टायपिंगसाठी दिला जाणार आहे तो खूप कमी कालावधी दिला जाणार आहे. म्हणजे हे मुलं सुद्धा तुमच्या टायपिंगतून बाहेर गेले. म्हणजे विचार करा, एकास तीनचं जर प्रमाण त्या ठिकाणी आहे, म्हणजे तुमच्या सात हजार जागा आहेत, सात त्रिक एकवीस, या ठिकाणी एकवीस हजार मुलं घेणार आहे. किती घेणार आहेत? एकवीस हजार. आणि या एकवीस हजार मधून तुम्हाला सांगितलं मी की किमान साडेचार पाच हजार मुलं आहेत जे शिक्षक भरतीत गेलेले आहेत. राहिलेले इतर सरळ सेवामध्ये सरळ सरळ पाच हजार मुलं धरा आणि पुन्हा या एकवीस हजारमध्ये असे किमान एक पाच सहा हजार मुलं निघतील की रिझल्ट कमी लागल्यानंतर त्यांची टायपिंग परफेक्ट नाही आहे, टायपिंगमधून बाहेर जातील, तर किमान त्या ठिकाणी मित्रांनो एक पाच ते सहा हजार मुलं धरू आपण. किती? पाच ते सहा हजार मुलं. जास्त असतील आपण कमी धरूया. म्हणजे इथंच विचार केला जर केला तुमचा, या ठिकाणी पाच आणि पाच दहा अकरा हजार मुलं तुमच्या या एकवीस हजार मधून ऑलरेडी बाहेर गेले. म्हणजे त्या ठिकाणी एवढे जर बाहेर गेले बाहेर गेले तर तुमची स्पर्धा दहा हजारासोबत आहे. झाल्यानंतर या दहा हजारमधून सात हजार सिलेक्ट करायचे, काय अवघड नाही. त्यामुळे फक्त ज्यांची टायपिंग परफेक्ट आहे आणि जे मुलं या ठिकाणी कट ऑफमध्ये बसलेले आहेत मित्रांनो, त्यांचं काम शंभर टक्के झालेलं आहे. एस टी प्रकल्पग्रस्त आहे, एम पी सी क्लास एकशे चौदा मार्क आहे. योगेश पवार एस टी वाल्यांचं कमी लागणार आहे आणि त्यात तुम्ही पुन्हा समांतर आरक्षण या प्रकल्पमध्ये येतात तर तुमचं काम त्या ठिकाणी होईल. खूप कमी वाटतंय तरी पण होईल, काळजी करू नका. माजी सैनिक ओबीसी मेरिट किती पर्यंत? एक पन्नास प्रश्न असू द्या तुमचे, प्रकाश चौधरी माजी सैनिकाचे एक पन्नास प्रश्न असू द्या, पन्नास म्हणजे शंभर मार्क असू द्या, शंभर मार्कला तुमचं त्या ठिकाणी होईल. एक सर्व्हिस मॅनवाले सर्वांचंच. Sir open eighty ninety eight question आहेत, बरोबर होईल का? तर होईल प्रवीण, त्या ठिकाणी नक्की होईल, नक्की त्या ठिकाणी होईल. तुम्हाला तेच बोललं, तुमची स्पर्धा खूप कमी, फक्त तुमचं या टायपिंगमध्ये इन होणं आवश्यक आहे, इन. आणि जर तुम्ही या या ठिकाणून आउट झालात म्हणजे कट ऑफमध्ये तुम्ही जर नाही बसलात तर तुमच्याकडे दुसरा पर्याय आहे मित्रांनो, कुठला? नागपूर खंडपीठ. बघा, इंग्रजी टायपिंगवाल्यांसाठी नागपूर खंडपीठाच्या जागा आहेत, याची सुद्धा त्या ठिकाणी प्रोसेस लवकर होणार आहे. हा पण फॉर्म भरून घ्या आणि सोबत पुन्हा नव्याने जाहिरात तुमची M P S C group B आणि सी ची असणार आहे. ठीक आहे, म्हणजे कंबाईनची जाहिरात असणार आहे, त्या जाहिरातीसुद्धा तयारी करा जे बसणार नाहीत ते. आणि टायपिंग करतायत इंग्रजीवाले, पुन्हा न्यायालयाच्या जागा आहे, न्यायालय भरती पुन्हा जागा आहेत, लक्षात असू द्या. त्यामुळे पुन्हा आणि दोनशे रुपये फीस आहे. नागपूर खंडपीठाच्या जागा आहेत, फक्त दोनशे रुपये फीस आहे. ऑनलाईन फॉर्म आहे. आपल्या महान्यू अपडेट नावाच्या टेलिग्रामला मी लिंक दिलेली, तर फॉर्म भरून घ्या. महान्यू अपडेट नावाचा जो टेलिग्रामचा आपला ग्रुप आहे, या ग्रुपवर मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकला जायचं आणि फॉर्म भरून घ्या. कसा फॉर्म भरायचा ते सुद्धा दिले, फक्त दोनशे रुपये फीस आहे त्या ठिकाणी. विजय नाईन्टी, हां तेवढे क्वेश्चन बरोबर आहे तुमचं त्या ठिकाणी नक्की होईल. राठोड नाईन्टी वन क्वेश्चनला तुमचं त्या ठिकाणी होईल, काळजी करू नका. ओबीसी मेल आहे, एटी फोर क्वेश्चन आहेत माझे. गीतेश सोन टक्के होईल, एकशे अडुसष्ट मार्काला नक्की त्या ठिकाणी होईल, काळजी करू नकोस, होईल होईल होईल, कारण रिझल्ट तुमचा रेडी आहे. मी इथं तुम्हाला मुद्दाम उल्लेख केला, काय उल्लेख केला बघा, एक सेकंड इथं दाखवतो, एक सेकंड इथं बघा, हे तुम्हाला म्हटलं निकाल रेडी आहे, तर तुमचा निकाल यामुळे रेडी आहे ऑलरेडी, फक्त जाहीर करायचं बाकी आहे. उद्या त्याला तो जाहीर होईल प्रत्यक्षपणे. चला, दिलेली माहिती आवडल्यास एकशे तीसला होऊन जाईल. दिलेली माहिती आवडल्यास लेक्चर नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. ठीक आहे. हां, एक आजच आज साधारणतः एक आठ वाजेपर्यंत रिझल्ट येणं अपेक्षित होतं, नाही आला. ठीक आहे, उद्याच्याला शुअर हंड्रेड पर्सेंट त्या ठिकाणी रिझल्ट येण्याचे चान्सेस खूप मोठ्या प्रमाणात जास्त आहे.
चला चला, एटी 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 एकशे बावन्न आहे. ई डब्ल्यू एस फिमेलमध्ये होईल. महिलांचं कट ऑफ कमी आहे बघा, तुम्हाला मी सांगितलं ना, महिलांचं क-, कट ऑफ त्या ठिकाणी कमी असणार आहे. ओके, चला थांबतोय सर्वांना गुड नाईट मित्रांनो. आणि महा न्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करून घ्या सर्वजण. महा स्पेस द्या, न्यू लिहा आणि अपडेट हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. आणि एम पी एस सी इनसाइड नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, ते सुद्धा जॉईन करून घ्या. M P S C inside. Shri academy नावाचं ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी तुम्ही ग्रामसेवक, आरोग्यसेवक टेस्ट सिरीज फ्रीमध्ये दिलेले आहे, डाउनलोड करून घ्या. ओके, चला थांबतो मित्रांनो. आणि लेक्चर आवडलं तर सर्वजण एकदा लाईक करून द्या. लाईक करायला तुमचं काही जात नाही, त्या ठिकाणी लाईक करून द्या. ठीक आहे, चला शेअर करा तुमच्या मित्रांना.